त्यातलं मटण बनवलं जातं, पाहू शकता.
पाच ते सहा पीस आलेत आणि पाहू शकता रस्सा एकदम ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय हॉटेल अन्नपूर्णाला, जे आहे चौफुल्यावरती पुणे सोलापूर रोड या ठिकाणी. तर यांच्या आता स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत, यांनी स्पेशल डिश आज चालू केलेला आहे मटन ढवारा थाळी. याची किंमत काय आहे आणि यांची मटन थाळी, चिकन थाळी, फिश थाळी या पण थाळी आपण तुम्हाला दाखवणार आहे. थाळीमध्ये काय काय येतं, याची प्राइस काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आतमध्ये जाऊन पाहूयात. तर मित्रांनो, एक्झॅक्टली हे हॉटेल आहे पुणे सोलापूर रोड, केडगाव, केडगाव चौफुला आहे मित्रांनो. पुढं इकडं हा पुण्यावरून रोड येतो, सोलापूरच्या दिशेने जातो इकडे. इथेच आहे हॉटेल अन्नपूर्णा. तर मित्रांनो, ह्या आहेत हॉटेलचे ओनर आहेत.
नमस्कार.
तर शेठ, आपल्याकडे आता तुम्ही एवढ्या थाळ्या आहेत, आता यांच्या प्राइस विचारूया आपण शेठला. त्यात काय काय येतं, काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी अनलिमि अनलिमिटेड आहेत त्या विचारूया त्यांना. आता हे स्पेशल थाळी, मटन थाळी,
ही मटन थाळी आपली स्पेशल, त्याची दोनशे नव्वद रुपये.
याची काय किंमत आहे शेठ? मित्रांनो, दोनशे नव्वद रुपयाला स्पेशल मटन थाळी आहे बरं का अन्नपूर्णाला. यामध्ये पाहू शकतो मी मटन फ्राय, याचे पीस जवळजवळ तब्बल सेट पाच ते सहा पीस आहेत.
पाच ते सहा पीस.
तुम्ही इंद्रायणी राईस घेऊ, आळणी आणि हा व्हाईट राईस किंवा जिरा राईस, तिन्ही पण ऑप्शन आहेत.
आळणी राईस पण.
आळणी राईस पण आहे आणि यामध्ये दोन भाकरी किंवा दोन रोटी घेऊ शकता. थाळी अनलिमिटेड नाही आहे, थाळी लिमिटेड आहे दोनशे नव्वद रुपयाला. आणि भरपूर काय काय आलं यात पाहू शकता तुम्ही. आळणीमध्ये पण दोन पीस आलेत, जिगरी पण आली आहे, रस्सा आहे, अंड. दोनशे रुपयाच्या मानाने मित्रांनो जबरदस्त थाळी आहे. ही थाळी तुम्ही आज लॉन्च केली ना आजपासून?
हो, आज नवीनच आपण लॉन्च केलेली आहे थाळी.
मित्रांनो, आजपासून ही थाळी लॉन्च केली आहे. हे थाळीचं नाव काय आहे?
त्या थाळीचे नाव धनगरी जत्रा थाळी आहे.
धनगरी जत्रा थाळी मित्रांनो या थाळीचं नाव आहे. आणि थाळीची किंमत काय आहे या?
त्या थाळीची किंमत अडीचशे रुपये असणार आहे आणि ती थाळी अनलिमिटेड असणार आहे. रोटी, भाकरी, राईस त्या थाळीमध्ये आपण अनलिमिटेड देतो.
अडीचशे रुपयाच्या मानाने मित्रांनो जबरदस्त अशी थाळी आहे, ती पण अनलिमिटेड आहे. रस्सा, भाकरी, राईस किंवा रोटी तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता. आणि तब्बल यात जवळजवळ आहे ना पाच पीस आलेत मटणाचे. मटण आहे, मटण गिरवी पाहू शकता, एकदम थिक गिरवी आहे. तर आता यांची चिकन थाळी, शेट चिकन थाळीची किंमत काय?
आपल्या या चिकन थाळीची किंमत दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला मित्रांनो चिकन थाळी आहे. आणि यात लेग पीस पण येतो मेन पॉईंट म्हणजे.
पीस स्पेशल काळा मसाला.
स्पेशल काळा मसाला आहे ना जे, काळा मसाला.
हो, काळा मसाला, स्पेशल काळा मसाला.
ही थाळी अनलिमिटेड आहे, कशी आहे?
हे लिमिटेड थाळी, दोन भाकरी किंवा दोन रोटी, राईस येणार.
दोन भाकरी किंवा दोन रोटी. आणि यामध्ये आळणीमध्ये पण पाहू शकता दोन पीस आलेत, आळणीमध्ये पण दोन पीस आणि यात जवळजवळ चार ते पाच पीस आलेत.
हो. हां,
आणि हे सगळ्या थाळ्या मित्रांनो काळ्या मसाल्यातलं चिकन फ्राय आहे, काळ्या मसाल्यातलं मटन फ्राय आहे, काळ्या मसाल्यात बनवलं जातं आणि घरगुती एकदम थिक रस्सा.
घरगुती रस्सा.
एकदम चुलीवरती बनवता रस्सा.
चुलीवरचा रस्सा.
दोनशे किती म्हणले शेठ?
ते दोनशे रुपयाला थाळी आपली चिकन थाळी स्पेशल.
दोनशे रुपयाला चिकन थाळी. मित्रांनो दोनशे रुपयाला चिकन थाळी आहे, जबरदस्त आहे मित्रांनो. यात अंड पण आलं एक. फिश थाळी शेठ, फिश थाळीची किंमत काय आहे?
या थाळीची किंमत दोनशे वीस रुपये आहे. आपल्या हॉटेलची स्पेशल थाळी आहे.
दोनशे वीस रुपयाला एवढी मोठी थाळी.
हो, एवढे मग तीन प्र ते लिमिटेड आहे.
हे कशी अनलिमिटेड का कशी?
दोन भाकरी किंवा दोन रोटी, राईस आणि तीन प्रकारचे मासे.
लिमिटेड.
आणि
मित्रांनो सहा पीस येतात, कडक आळणी आणि मसाल्यातले सहा पीस. अशी दोनशे रुपयाची फिश थाळी आहे, जबरदस्त मित्रांनो. सहा पीस आले जवळजवळ त्यात. ही थाळी लिमिटेड आहे. या थाळ्या तुम्हाला पूर्ण मित्रांनो टेस्ट करून सांगतो कशी आहे क्वालिटी. चला तर मग हॉटेलचा ॲड्रेस काय आहे?
दोन. तर आपल्या हॉटेलचा ॲड्रेस चौफुला या गावात आहे. चौ मेन चौक सोडला की दोनशे ते तीनशे मीटरपर्यंत आपलं हॉटेल आहे सोलापूर रोडला. पुणे सोलापूर
पुणे सोलापूर पुणे सोलापूर रोडला केडगाव चौफुल्यावरती, चौफुल्यापासून एक दोनशे मीटरच्या अंतरावरती आपलं veg non veg family restaurant आहे मित्रांनो.
दोनशे ते तीनशे metre.
फॅमिली हॉल पण यांचं सेपरेट आहे या ठिकाणी. आणि स्पेशल मटन थाळी आहे मित्रांनो. हे काळ्या मसाल्यातलं मटन बनवलं जातं, पाहू शकतो मी. वा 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 वा, सॉफ्टनेसपणा जबरदस्त सॉफ्टनेसपणा आहे मित्रांनो. या मटन आहे हे काळ्या मसाल्यातलं बनवलं आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. जबरदस्त क्वालिटी बरं का, आणि एकदम प्रॉपरली शिजलं आहे. आणि या थाळीमध्ये तुम्हाला आळणी राईस पण भेटेल, इंद्रायणी राईस पण भेटेल आणि जिरा राईस पण भेटेल. एक अंडा आहे, हे काय जिगरी जिगरी पण आहे. आणि सूपमध्ये तुम्हाला मटणाचे दोन पीस येणार. रस्सा मित्रांनो अशी थाळी दोनशे नव्वद रुपयाला आहे. थाळी ही लिमिटेड आहे फक्त मित्रांनो. आळणी सूप यांचं मस्त आहे. मित्रांनो मार्केटमध्ये जे ढवारा थाळी चालू झालेली आहे अडीचशे रुपयात, यांनी पण मित्रांनो ही थाळी लॉन्च केलेली आहे. धनगरी जत्रा मटण थाळी. यात तब्बल मित्रांनो पाच ते सहा पीस आलेत. आणि पाहू शकता रस्सा एकदम ठीक आहे, गिरवी रस मस्त जबरदस्त आहे. पीस पण पाहू शकता, चॉप्सी चॉप्स. हम्म. मित्रांनो यांची अशी धनगरी जत्रा थाळी पूर्ण अनलिमिटेड आहे. रस्सा, भाकरी, राईस, रोटी अनलिमिटेड आहे, फक्त पीसेस लिमिटेड आहे.
मित्रांनो, अशी यांची चिकन थाळीची किंमत आहे दोनशे रुपयाला. काळ्या मसाल्यातील तुम्हाला चिकन फ्राय येणार. आणि यामध्ये मित्रांनो प्रत्येक थाळीमध्ये पीस ले चिकन लेग पीस पण येणार. यामध्ये अंडा आले, रस्सा आलाय पाहू शकता. यामध्ये पण दोन पीस आले आळणी रस्स्यामध्ये, हा रस्सा आणि इंद्रायणी राईस. अशी थाळी मित्रांनो आहे दोनशे रुपयाला. चिकन लेग पीस मित्रांनो, अशी थाळी दोनशे रुपयाला आहे, लिमिटेड आहे. आता आपण मासे टेस्ट करूयात. फिश थाळीची किंमत आहे दोनशे वीस रुपयाला. यामध्ये रस्सा फक्त अनलिमिटेड आहे. बाकी मित्रांनो या थाळ्या जबरदस्त अशा क्वालिटीच्या आहेत बरं का. आता रस्सा तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसा आहे. म्हणजे जिगरी मटन थाळीमध्ये जिगरी येते, क्वालिटी आहे बरं का मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला थाळ्यांमध्ये ना इंद्रायणी राईस व्हाईट पण भेटेल आणि मित्रांनो तुम्हाला हा आळणी भात हा पण भेटेल. फायनली सगळ्या थाळ्यात मित्रांनो संपवलेल्या आहेत. मी एकट्याने नाही संपवले बरं का, माझे मित्र पण आहेत त्यांनी पण संपवलेले आहेत. क्वालिटी खूपच जबरदस्त आहे मित्रांनो, रस्स्याची क्वालिटी खूप खतरनाक आहे मित्रांनो. आणि यांनी आजपासून एक चालू थाळी चालू केलेली आहे, धनगरी मटण थाळी. खूपच जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. अडीचशे रुपये किंमत आहे फक्त. यात तब्बल चार ते पाच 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 सहा पीस येतात मित्रांनो. अशी थाळी यांनी अनलिमिटेड आहे. रस्सा आणि भाकरी ही अनलिमिटेड अशी थाळी आहे अडीचशे रुपयाला. बाकीच्या पण थाळ्या मित्रांनो रेट खूप कमी आहेत बरं का. फक्त एकशे न काहीतरी चिकन थाळीचा रेट काहीतरी दोनशे रुपये, दोनशे रुपयाला चिकन थाळी पाहू शकता किती क्वांटिटी आली ती. आणि दोनशे नव्वद रुपयाला मटन थाळी स्पेशल होती बरं का.
रेट खूप स्वस्त आहेत मित्रांनो हॉटेल अन्नपूर्णाचे. एकदा नक्की विजिट द्या, तुम्हाला शंभर टक्के आवडणार अशी टेस्ट आहे मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा, विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.